पोहाळे तर्फ बोरगाव येथील विद्यानगर प्रणित वाघाची तालीम मंडळातर्फे रक्तदान शिबिर संपन्न. गणेशोत्सवानिमित्त पन्हाळा तालुक्यातील पोहाळे तर्फ बोरगाव येथील विद्यानगर प्रणित वाघाची तालीम मंडळ आणि वैभवी लक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पोहाळे तर्फ बोरगाव प्राथमिक शाळेत झालेल्या रक्तदान शिबिरामध्ये पोहाळे तर्फ बोरगाव, पोहाळवाडी, वाळोली, काटेभोगाव, वाळवेकरवाडी आणि बोरगाव या गावातील युवकांनी आणि नागरिकांनी रक्तदान केलं. रक्तदात्यांना प्रमाणपत्र, रक्तदान कार्ड आणि भेटवस्तू देण्यात आल्या. या शिबिरासाठी विद्यानगर प्रणित वाघाची तालीम मंडळाचे अध्यक्ष विजय सरदार पाटील, उपाध्यक्ष भगवान महादेव पाटील, सचिव पारस मारुती पाटील, तसेच विकास बाबुराव पाटील, प्रकाश बाबुराव पाटील, सुनील पाटील, लखन जाधव, ऋषिकेश पाटील तसेच मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्यांनी परिश्रम घेतलं. डॉक्टर विश्वास पाटील, उपसरपंच दत्तात्रय पाटील, तानाजी पाटील, पांडुरंग पाटील, इंजिनियर प्रवीण पाटील, मंदार पाटील, तसेच दिलीप पाटील, नारायण पाटील, अमर पाटील, हंबीर पाटील, प्रवीण पाटील, साताप्पा माळवी, अशोक चोपदार, अंकुश वाळवेकर, बोरगावचे पोलीस पाटील संदीप पाटील आदीसह 36 जणांनी रक्तदान केलं. वैभवलक्ष्मी ब्लड बँकेचे कर्मचारी सागर मोरे, संजय कांबळे, संजना पाटील यांनी रक्तसंकलन केलं.